रुद्र शिवाजी महाराजांची राजधानी काय आहे आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला आणि शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय आहे एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी आणि शिवाजी महाराजांच्या मुलाचं नाव काय होतं आणि शिवाजी महाराजांच्या पत्नीचं नाव काय होतं शेबाई आणि शिवाजी महाराज कोणत्या गडावर गेले तापग आणि कोणाला मारलं अफजल खानाला खाना आणि शिवाजी महाराजांच्या आईचं का नाव काय होतं जिजाऊ आणि त्यांच्या बाबांचं नाव काय होतं राजे आणि मला सांग आपल्या देशाची आपली, देशा आपली राज्यघटना कोणी लिहिली अंबेरिका आणि भावांनी आणि आपल्याला शिक्षण कोणी दिलं फुले महात्मा यांनी दिलं आणि आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहे मोदी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहे आणि आपल्या इंडियाचा कॅप्टन कोण आहे विराट कोहली विराट कोहली तुला काय व्हायचं आयपीएस बर आयपीएस कशी करतात कळतात अच्छा कळतात ते तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय जिराय जोरात जो मान तुमचे आमचे नातं काय जय जिजाऊ जय जिराय थँक्यू